सकल विचरं विदुरजानं देवरूपं सुजीवनिमलचक्षु गभीरघोषं गौरवर्णं सुपायं अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेण विरतरजं सुजतनेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू अद्य कुलभूषण तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजनुद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौदार संगरी शस्त्रधरिता करी कापला आरिवरी रुद्ररूपा मुक्तिपथ कोणता धर्मसुती जाळिका उजाळिका अनितका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती साधन संज्ञा. शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. तीन वेळा घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जय संविधान,
जय संविधान.
लाईनीत या.
मी भारताचे लोक, भारताचे सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
बाबांना घ्या ना. या या चप्पल घाल या. बाबांना घ्या, बाबांना. बाबा या, बाबा बाबा.
दुसरा 82 नंबर बंद आहे. डिलीट करून टाक. पुरुषांच्या, मातांच्या, संतांच्या क्रांतिकारी विचाराला त्रिवार अभिवादन करतो. आज 26 नोव्हेंबर भारतीय संविधानाचा जन्मोत्सव सण साजरा होत असताना या ठिकाणी आज निरा ग्रामपंचायतच्या ग्रामस्थांच्या वतीने हा संविधान दिन संपन्न करीत असताना संविधानाचे प्रस्तावना वाचन या गावच्या प्रथम नागरिक गागडेताईंनी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, गावच्या वतीने प्रस्तावनाचे वाचन करून हा संविधान सोहळा संपन्न करीत असताना सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य पण होत असताना ग्रामपंचायत असेल, प्रशासकीय कारभार असेल, या कारभारासंदर्भामध्ये पूर्णपणे अधिकार संविधानाने त्यांना त्या त्या ठिकाणी वावरायचा, काम करण्याचा अधिकार या संविधानाप्रमाणे दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबाबत सांगण्यासारखं असं भरपूर आहे, परंतु एक दोन गोष्टी या व्यवस्थापनाबद्दल बोलायचं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केल्याच्या नंतर भारतामध्ये त्या संविधानाला आलेला जो खर्च, तो खर्च होता 63,93,729 रुपये आणि तो खर्च भारतीय संविधान तयार झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतासमोर तो मांडला. अगदी बाबासाहेबांच्या या सगळ्या कारभाराविषयी सांगायचं म्हणलं की 29 रुपयाचा पण हिशोब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी भारताला सुपूर्द केला आणि संविधानाचं या ठिकाणी 75 पूर्ण वर्ष होत असताना सर्व समाज प्रमुख असतील, राजकारण असतील, हे सर्वांना एक विनंती आहे की संविधान संपन्न करत असताना त्याच अधिकारांनी तुम्हाला जाताना स्वच्छ असा निर्बळ काम संविधान या उत्सव साजरा करीत असताना आपणही करावं, एवढीच अपेक्षा सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. आणि आजच्या सर्व संविधान दिनानिमित्त समस्त निरा ग्रामपंचायत तसेच निरातल्या सर्व ग्रामस्थांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
50 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला संविधान सुपूर्द केलं आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने देशाच्या प्रत्येक नागरिकाला, जो वंचित असेल, शोषित असेल, जो मोठा असेल, लहान असेल, या प्रत्येकाला समान न्याय आणि समान हक्क याचं प्रतीक म्हणून खरं तर ते आजपर्यंत पाहिलं जातं. खरं तर संविधान आपण रोजच्या जीवनात जगतोय, म्हणजे संविधान विशेष करून 26 नोव्हेंबरलाच आपण पूजन करतोय असं नव्हे, संविधान प्रत्येक पावलोपावली आपण पाळतोय, तंतोतंतपणे आपण वंचितांना जगण्याचा जो अधिकार दिलाय तो सगळ्या संविधानाने दिलाय. आणि आम्ही सुद्धा आज इथे गेले अनेक वर्ष सामाजिक कार्य करतोय ते सुद्धा संविधानाच्या चौकटीत राहून, संविधानाने आखून दिलेल्या अधिकारामध्ये राहूनच काम करतो. आणि आम्ही आज ज्या पदावर आहे त्या पदावर पूर्ण होश हवशमध्ये सांगतो की आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून प्रत्येकजण तो काम करण्याचा प्रयत्न करतो. आज संविधान दिना दिवशी आज हेही सांगतो की आपण या ठिकाणी दरवेळी ग्रामपंचायतीच्या वतीने प्रत्येक महापुरुषाचे असेल, संविधानाचे असेल, प्रत्येक जयंती असेल, आपण उत्साहाने साजरा करतो आणि आपण ते खाली साजरा करतो. आपण त्या ठिकाणी या चौकामध्ये हे जे कॉर्नर आहे यामध्ये आपण संविधानाचं प्रतीक लावून कायमस्वरूपी या ठिकाणी आपण फर्निचर करून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुशोभित असा एक कोपरा त्या ठिकाणी उद्या परवाच आपण निश्चितपणे चालू करून त्या ठिकाणी प्रत्येक जयंतीला त्या ठिकाणी संविधानच वाचलं जाईल. म्हणजे कुठलीही जयंती असो, अगदी आंबेडकर जयंती असो नाहीतर शिवाजी महाराजांची जयंती असो, प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस संविधानाचं वाचन त्या ठिकाणी केलं जाईल याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. तसेच सरपंचाच्या पाठीमागं सरपंच ज्या ठिकाणी बसतात त्याच्याही पाठीमागं संविधानाचं मोठं प्रतीक त्या ठिकाणी आपण आता एक 2-3 दिवसामध्ये पुण्याला आपण बघून आलोय, ते जिल्हा परिषदला सीओ साहेबांच्या पाठीमागं आहे, त्या धर्तीवर त्याच पद्धतीने आपण ते निश्चितपणे करतोय. आनंद वाटतो या दिवशीच आज सांगायला. आणि पुनश्च एकदा 26/11 जे शहीद झाले त्या शहीदांना आपण आज श्रद्धांजली निश्चितपणे या निमित्ताने सगळ्यांच्या वतीने वाहणार आहोत. आणि संविधानाच्या या उत्सवामध्ये आपण सगळेजण सामील झाला त्याबद्दल मी सगळ्यांचं ग्रामपंचायतीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
संविधान दिन 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान लिहिले गेले आणि त्याची प्रत ही आपल्यासाठी सुपूर्द करण्यात आली. तेव्हापासूनचा तर आत्तापर्यंतचा काळ हा सर्व भारत, ज्या भारतामध्ये ज्या व्यक्तीला भारतात पुस्तक वाचण्याचा अधिकार नव्हता त्या व्यक्तीने असं एक पुस्तक लिहिलं ज्याच्यावर अख्खा भारत देश आज चालत आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे संविधान लिहिलं ते त्या काळापासून आज तागायत या संविधानावर आपला हा भारत देश चालत आहे. पावलोपावली जरी हा दिवस संविधान दिवस म्हणून 26 नोव्हेंबर आपण साजरा करत असलो एक दिवस, पण परंतु भाऊंनी सांगितल्याप्रमाणे पावलोपावली म्हणजे कोणत्या तरी अधिकारामध्ये राहून, संविधानाच्या अधिकारामध्ये राहून हे कामकाज सर्व पूर्ण संपूर्ण भारत देश हे कामकाज पाहत असतो. अशा या बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करते आणि आज संविधान दिनाच्या निमित्ताने मी सर्व समाज बांधवांना पूर्ण आपल्या निरा शिवतक्रारच्या रहिवासियांना शुभेच्छा देते. आणि 26/11मध्ये जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, जे पोलीस शहीद झाले त्यांनासुद्धा आपण 2 मिनिटं आपण श्रद्धांजली वाहूयात. आपण सर्वजण संविधान दिनानिमित्ताने इथे आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
जय संविधान. जय.